राम राम मंडळी, तर राणी ब्लॉग या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर बाहेर थोडं ऊन पडलं होतं, म्हटलं थोडा वेळ उन्हाला थांबायचं. उन्हाला थांबायचं म्हणजे कामं आवरलेली नाहीत माझी, पण टॉकीत पाणी भरायचं होतं, पाणी संपलं आहे त्याच्यासाठी वरती आले होते. तर लाईट पण गेले, त्याच्यासाठी थांबलो आहे मी. आणि टेरेसवरचा झाडू मारून घेतला, तर म्हटलं एक व्हिडिओ बनवायचा. तर इकडे कारखाना चालू आहे, तुम्हाला दिसत असं असेल आणि आवाज पण येत असेल कारखान्याचा, कारण कारखाना रात्री आणि दिवसा दोन्ही चालू असतो त्याच्यामुळं. तर इकडे पण एक कारखाना आहे, तर कारखान्याची भरपूर राख येते. जी धुतलेली कपडे असतात बाहेरसुद्धा सगळी काळी राख येते. तर दोन तीन महिने हा त्रास असतोय आणि मग बाकीची कामं आवरायला चालूच आहे. तर बाहेर किती छान ऊन पडलेलं आहे बघा इकडं. तर म्हटलं पाच मिनटं थांबायचं आणि मग कामं आवरायला चालू करायचं, कारण घरात गेल्यानंतर भरपूर थंडी वाजते आणि एकदा घरात गेलं की मग बाहेर येता येत नाही, कारण कामं काही घरातली चालूच असतात दिवसभर त्याच्यासाठी. तर आलोच होतो, काम होतं वरती त्याच्यासाठी, तर म्हटलं पाच मिनटं थांबायचं आणि मग कामाला सुरुवात करायची. तर गावाकडे ऊस तोड चालू आहे. तर इकडचा इकडे घराच्या समोर आमचा ऊस होता, तर इकडचा हा ऊस तोडून झालेला आहे इकडच्या साईडला. आणि आमच्या गावातला जो सगळा ऊस असतोय तो कारखान्यालाच जातोय, कारण आमच्या गावात दोन कारखाने आहेत, हा इकडे एक आहे आणि ह्या साईडला एक आहे, दोन्ही साईडला कारखाने आहेत. तर चला आवरूया कामं घरातले. तर बाकीचे भरपूर कामं आवरायचे आहेत अजून. तर फरशी पुसायची आहे आणि पाणीही भरायचं आहे, दोन्ही कामं आहेत आवरायची. आणि ह्या इथं शेंगा आहेत बघा थोड्याशा मी घात, तर इथे या शेंगा वाळत घातलेल्या आहेत मी. आणि इथं काच आहे, काच ऊन येतं इथं. तर इथं शेंगा वाळत घातल्याचं कारण की कसं आहे की वांढरं भरपूर येतात आणि वांढरं आल्यानंतर त्यातल्या काही शेंगा ठेवत नाहीत, त्याच्यासाठी मी इथंच घातले. दोन तीन दिवस झालं घालून. इथून भरपूर ऊन येते काचातून. ऊन आल्यानंतर एवढ्या, आणि त्या पहिल्या थोड्या वाळलेल्या आहेत त्याच्यासाठी, कारण ह्या शेंगा काढून झाल्यानंतर ज्या जमिनीत शेंगा राहतात तर त्यातल्या ह्या शेंगा काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या इथं वाळत घातलेल्या आहेत. आणि इकडं बघा हे असं, कारण खुरप्यानं काढतात ना हे शेंगा, चाळून शेंगा काढलेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्या इथं थोड्या मिळालेल्या आहेत आणि या इथं मी वाळत घातलेल्या आहेत. तर ऊन येतं इथून, नाही असं नाही, भरपूर ऊन येते. दुपारचं दुपार झाले की इकडं ऊन यायला चालू होतं आहे.
तर इकडेही अशी भरपूर झाडं लावलेली आहेत मी. आणि इकडे बघा हे फुलं लागायला सुद्धा सुरुवात झालेली आहे, कारण थंडीच्या दिवसात आता मोगराला आणि ते फुलं येतात. तर हे मोगऱ्याचं आहे आणि इकडे सगळी झाडंच आहेत. आणि तिकडे थोडी अडचण आहे, त्याच्यामुळं मी तिथलं अजून काढलं नाही. आणि हे इकडली तिकडची झाडं उचलून मी इकडल्या साईडला ठेवलेली आहेत एका साईडला, कारण ह्या कुंडातनी म्हणजे कुंडाबाहेरच होत्या, त्याच्यामुळं पाऊस भरपूर पडून थोड्या कुंड्या खराब झालेल्या आहेत. आणि इथे बघा ह्या टायरीसुद्धा मी मनी प्लांटचं झाड लावलेलं आहे इकडं. अजून भरपूर झाडं लावायची आहेत. हे इकडं आहेत बघा, हे तुळशीचं रोप आहे, हे पण जायचंच आहे, पण असं वरतून इथून पाऊस येतोय त्याच्यामुळं सगळी झाडं म्हणजे कुंड्यात पाणी असं फुल भरून भरून त्याच्यामुळं सगळे खराब झालेले. हे बघा इथं गुलाबाचं झाड आहे, हे पण असं वाळलेलं आहे आणि एकच बाजूचे एकच फांदी राहिलेलं आहे. तर अशी भरपूर झाडं खराब झालेली आहेत. तर म्हटलं काढून एका साईडलाही ठेवायचे, म्हणजे पाणी आपल्याला पाहिजे तेवढं घालता येते. तर एका साईडलाही काढून ठेवलेले आहेत मी आणि या साईडला इथं सुद्धा ठेवलेले आहेत. तर खालच्या थोड्या कुंड्या तीन चार उचलून आणून मी इथं वरती ठेवल्या होत्या गॅलरीत. आणि इकडे हे वेल चढवलेले आहेत, हे बादलीत वगैरे लावलेल्या कुंड्या मी इथं वरती आणून ठेवल्या होत्या आणि दिसायला पण असं मस्त दिसत होतं. तर इकडे चार कुंड्या ठेवल्या होत्या मी, अजून कुंड्या आहेत माझ्याकडं, तर त्यात नंतर मी लावणार आहे झाडं आणि नंतर बाकीच्या कुंड्या आणून आणून ठेवायच्या मग. तर लाईट काय अजून आली नाही, तर बघतो आता कधी येते. लाईट आल्यानंतर मग पाणी भरणार आहे. तर भाजीसुद्धा काढून ठेवायची होती, तर म्हटलं हे तरी काम करून घेऊया. तर इथं भाजी काढून ठेवत होतो मी. मागल्या आठवड्यात भाजी भरपूर महाग होती आणि ह्या आठवड्यात थोडी स्वस्त होती, कारण मार्गशीर्ष महिन्यात भाडी थो भाजी थोडी स्वस्त होत्या. तर बघा इथं एवढी भाजी आणली होती. तर आत्ता लाईट आलेली आहे बोरची, वाट बघून बघून म्हटलं पाणी चालू करायचं आता. तर भांडी घासली, फरशी पुसून घेतली, लाईटाची वाट बघून लाईट काय आली नव्हती. तर आता पाणी भरून घेऊया मग. बाकीचे तर कामं झालेत आवरून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.